मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group nursery K G one K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
साडेतीनशे वर्षांची परंपरा असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळची प्रसिद्ध घटमांडणी आज सकाळी सहा वाजता शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आली. यावेळी अनेक भाकिते वर्तवण्यात आली, मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे राजकीय भाष्य करण्यास टाळण्यात आलं. आज सकाळी सूर्योदयापूर्वी सकाळी सहा वाजता काल केलेल्या घटमांडणीवरून आज भाकीत करण्यात आलं. यामध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांना बळीराजाला अवकाळी पावसाला सामोरे जावे लागणार असले तरी पीक सर्वसामान्य मोघम सांगण्यात आलंय. यावेळी सारंगधर महाराज वाघ यांनी संपूर्ण विश्लेषण केलं. या भेंडवळच्या सांगितल्या जाणाऱ्या गटमांडणीतून सर्वांना आणि राज्याला पुढील वर्षाच्या राजकारणाच्या घडामोडीबद्दल उत्सुकता असते. मात्र यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे तिथे सर्वसामान्य शेतकरी आणि नागरिकांसमोर भाष्य करणं टाळण्यात आलंय. किंबहुना जाहीर करण्यात आलं नाही तरी देखील तिथे मांडण्यात आलेल्या घटमांडणीतील विडा सुपारी पान जे एक शुभ संकेत कोणत्याही कार्याआधी मांडलं जातं ते स्थिर असल्यानं राज्याला कोणताही धोका नसल्याचं सर्वत्र चर्चा होती. कारण दरवर्षी या पान विडा सुपारीवरूनच देशाच्या राज्याचं भाकीतवर ठेवलं जातं. मात्र यावेळेस ते उघडपणे जाहीर करण्यात आलं नाही.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं जी मांडणी केल्या जाते, त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे: प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोघम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीकसुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत. रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे.
याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केले जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडीसुद्धा होईल.
City News Buldana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.